अजून हात सुजलेले उतरा नाही अहो.
अगं काय असतं माहिती का? तुला पहिल्यांदा ती त्रास होत होता हाताला म्हणजे तुझे हातपाय सुजत होते आणि त्यातून तुझे शरीर म्हणजे शिरांची आहे ना हालचाल झाली नव्हती.
अगं शिराच्या हालचाल करायला तिनं काम केलं का विचार की आज तर. काल बसून राहा म्हणलं म्हणून ती बाई आज बी बसून राहिली मग बघ की आज पण का-
आज पण आज पण
अहो
कामच केली नाही तिनं कणकणी आली म्हणते.
बसून
अहो कणकणी आली तू बघितलं ह्यांना सगळं सोपंच वाटते मला काल मी बसून राहिले मग.
आहे का बघ. पण हालचाल केल्यावर ना पाय वसरतात का नाही तू सांग? असं बसून राहिले वसरलं का?
विषय काय झाला सांगू का तुम्हाला?
ए तुम्ही दोघी जण मला बोलू नका रे <laughs> माझं डोकं लय मॅड होईल एक एक जण बोला की मला मला पण कळेल नेमकं कोण काय बोलतंय.
अहो त्रास व्हायला लागला कणकणी आले माहितीये का काल दिवसभर बसून राहिले नाही का पूर्ण अंग दुखायला लागले पाय सकट आणि त्यात ताप पण आल्या आणि कणकणी आले मग कुठं उठून काम करू?
हा हा
त्यात हे हात पाय पण सुज सुजलेले
प- हिन
आता तू बोल
उतरा
अगं हे- हिनं पण हा- हातपाय सुजल्यात म्हणते का नाही? हिनं जर उठून हालचाल केली असती हा- हे केलं असतं तर हिचे हातपाय सुजले उतरले असते का नाही? असं बसून राहिल्यावर हातपाय ओसरतेल का तूच सांग? गरोदर बायका काम काय करते त्या?
आता मी
फिरायचं काम करते त्या.
हा आता मी एक सांगते ज्यावेळेस पूर्वीच्या टायमिंगला पण मला असं तुला सातवा महिना आहे मला चौदा महिन्यात ग्रहण आलतं मी पण असेच बसले होते पण तू असे निदान ब- तू असे बसले आणि तुला ती पहिला नाही का काय तर इन्फेक्ट कशामुळे तर तुला ते हात सुजत होते तू असे ठेवले ना त्यामुळे ती असं ठेवून शरीर हे आपलं शिरा असतात ना त्याची ती रक्तवाहिनी होईना नुसतं स्ट्रेट असल्यामुळे म्हणून तुझ्या ती बोट सुजली ती त्याच्यामुळे कणकणी आली आणि ही नॉर्मल आहे हात सुजणं ही सुजणं एवढं टेन्शन घेऊ नको जरा तू असं काल ग्रहण होतं म्हणून असं करायचं नव्हतं तू आता असं करू शकते मुठ्या हलवू शकते
ही काय केली? बसून राहिली.
अहो नाही हो.
म्हणून काम पण मेन सगळ्यात गोष्ट चांगली काम करू शकते इकडे व्हिडिओ चालू आहे तुझा तर अं,
हा
हा मला माहितीच तुम्ही करणार
कुठं सुचले दाखव बरं हात. दाखव कुठं सुचले व्हिडिओ
व्हिडिओ काढायला
म्हणून हा.
हा अगं बघ की सकाळपासून तिने काम केलं नाही काय सकाळपासून
अरे तिला ती काल हात सुजल्यामुळे जरा कणकणी आली असेल त्यामुळे
मी तिला काय म्हणतोय माहिती आहे का फक्त?
अगं मेन मेन मुद्दा माहितीये का? तिला काम करायचं आहे कंटाळ. आणि असं बसून राहा म्हणल्यावर काल कशी म्हणली?
बघितलं
मला बसवून ठेवलंय. असं बसून राहा म्हणल्यावर पण सुचतंय. आणि काम केल्यावर पण मग म्हणते मला कंटाळा येतंय.
मला एकटीला काम
बघितलं अहो कणकण
उलट काम नाही
होय रे तू काम
हा
हिची डिलिव्हरी पण सोपी जाईल पूजा.
केलं
हिनं काम तर केलं ना हालचाल तर हिची डिलिव्हरी पण सोपी जाते.
काय नाही शिजरिंग आहे आपलं कुठं लिहिते
होत नसतंय बघतो तुला लिहून देते मी. अगं नाही होत शिजरिंग. अगं असं काही बायांचं झालंय पहिलं शिजर झालंय तर दुसरं नॉर्मल झालंय.
बरं ती जाऊ दे. आधी तिचा मेन पॉइंट आहे आता काय कर माहिती का निदान मुठ्या तर अशा कर म्हणजे तुझी जी ती बोटांची सूज आहे ना ती कमी येईल मेन तिच्या हाताचं बोलूया आपण डिलेवरीचं पुढे बोलूया
हा ती पण ना कणकणी आली अहो लय माहितीये
जरा तू हालचाल करत जा इकडून तिकडून फिरत जा की नुसतं तुला बाहेर फिरायला काय होतं थोडं
हाल ती अरे काय झालंय माहिती का प्रसाद ग्रहण होतं तिला सकाळी बाराला बसायचं होतं रात्री दीड वाजेपर्यंत तिनं बसली हालचाल केली नाही त्यामुळे तिला ती सुजल्यामुळे असे सु आपलं जरी हात ते सुजला तर आपल्याला नॉर्मल कणकणी येते ना त्यामुळे तिला त्रास व्हायला लागला हे काय नाही गरोदरपणात असं होतं मला पण झालं होतं पण माझं एवढंच की हात
पण त्रास बघितला का त्रास समजून घेत का कोण?
हा.
घेतला यात समजून.
काम काम काम
काम नाही तुला फिर म्हणतोय. तुझ्या चांगल्यासाठी म्हणतोय म्हणजे हातपाय.
आम्ही काम कर म्हणत नाही असं बसून राहू दे. पुन्हा म्हणू नको माझे हे सुजलंय माझे हे सुजलंय माझे हे पाय सुजले असं बोलू नको मग. राहा बसून आम्ही काम करतो.
होईल. काय कर माहिती का? हे मोठे आहेत ना असं सारखं करणं थोडं थोडं थांबून. म्हणजे ही बोटाची जी रक्तवाहिनी होईल आणि सूज कमी येईल.
तसंच करावं म्हटलं.
आणि जरा फिर जरा कणकणी आली म्हणून तू बसली ना उलट शरीर तुझं जास्त सुजणार आहे जास्त तुला त्रास होणार आहे.
हा. मग त्रास अहो मी उठले ना तरी पण मला असं कसं तरी व्हायला लागले आणि त्याच्यात बसून राहिल काल असंच राहिले ना तर पायाची शिरा पूर्ण टाकलेलं हा तसं झालंय.
असं आपण उतरते ना असं मुंग्या आल्यासारखं
अगं हिला काय म्हणलं होतं काल मी असं पाय खाली लांबून बस पुन्हा अगं येत लागला होता ना त्यावेळेस झोपून राहा म्हणलं होतं.
हो. अहो एक जण एक सांगतय एक जण एक सांगतय.
आणि त्यातनं मी काल नव्हते सांगायला.
मग तीच घे आणि काय कोणाचं
पण मला माहिती आहे तेवढी मी हिला सांगितली होती का नाही? मला जास्त अनुभव आहे का दुसऱ्यांना जास्त अनुभव आहे?
कोण म्हणतंय मांडी घालून बस कोण म्हणतंय झोपून राहा कोण
मांडी घालून नाही बसत.
पण तिला मी आधी सांगितलं होतं का नाही?
मी मी पा मला माहितीये का मी पाळलं होतं ना मी मांडी घातलेली नव्हती. चाल घरात फिरत होते बाहेर गेले नव्हते घराच्या आणि पाय पसरून बसले होते. आणि वेदात पण त्या टायमिंगला मला आठवा महिना होता म्हणून वेदात मी शक्यतो झोपले का नाही झोपले आठवत नाही.
हम्म.
अं, गोळ्याच्या टायमिंगला पण होतं ना ग्रहण. त्यावेळेस आठवा महिना होता आणि दिवसा होता त्यामुळे काय वाटलं नव्हतं एवढं.
तिला मी व्याजात काय म्हणलं होतं माहिती आहे? झोप म्हणलेलं. तर हिने म्हणजे झोपली पण नाही म्हणजे थोडं झोपल्याने केली. पण रात्री म्हणायला लागली मला झोप लागायला लागली.
अरे
हा
रात्री तर लय ताप दिलाय तिने.
नाही असं.
काय ओ का ही माणूस बरोबर निवांत टीव्ही बघत तिथं बसले बोलावं तर का नाही आणि कोणासाठी माझ्यासाठी बसले कारण काय मग मला बोलावं तर का नाही तिथं बघत बसले आणि मग मला झोप आळस मलाच यायला लागली झोप अशी डुलक्या मार लागले
हा. तू म्हणायला लागली मला इकडं आळस यायला लागला.
आता आता हिनं रात्री डुलकी मारली ना आता बघ की लेकरांनी जर आता डुलकी मारल्यासारखं असं करू दे लेकरांनी मग
हो काय
हे होय हे असं कोण म्हणलं लेकरं कळतं डोळ तुला सांग का?
तुला सांगते मग. असं मा म्हणते लय जण म्हणते ते, हो असं डोळे झाकलं का नाही असं लेकरं डोळे झाकते.
ही सगळी अंधश्रद्धा काय ती अंधश्रद्धा आहे. तुझ्यामुळे माझी बुबडी व्हायला लागली.
मग तिला पण मी आधी नीट सांगितलं होतं आधी झोप काढ गिरणात काही करू नको पापणी हलवू नको.
तसं
मग काय त्याच्यात केलं
तसं हे काय नसतं पापणे हललं तर चालतं डोळे झा पापणे असं ट्रेट म्हणल्यावर डोळे जातील कुठं तर.
मग बाय घे साडेतीन तास नुसतं असंच बघून बघत बसायचं
अगं पण तू काय म्हणली होती मला पिक्चर लावून द्या म्हणून बरोबर का?
काय हा.
म्हणली होती ना तू पिक्चर लाव म्हणून. मग मी पिक्चर लावला मग तू झोपायला लागली त्यात माझी चुकी आहे का? आता हिने पिक्चर ला लावायला लावला.
अरे पिक्चर तिचं म्हणणं बोलावं पण ना कसं होतं माहितीये माझ्यावरनं मला अनुभव आहे.
म्हणजे पिक्चर बघता बघता बोलावं.
पिक्चर बघत बघत मला पण झोप लागते टीव्ही बघत बघत.
मग एक तर मी ती टीव्ही बघायची सोडून टाकली मी जी कार्यक्रम बघत होते ना ती कार्यक्रम बघता बघता मला झोप येते म्हणून ती पण मी बघायचं सोडून टाकले माहितीये का
तिला काय म्हणलं होतं ग्रंथ वाच म्हणलं होतं टीव्ही बघू नको. ते पण
ती पण गोष्टी काय ग्रंथ पण वाचली नाही तिने.
अहो विषय काय होतो माहितीये का?
मग अशी वाचती आणि असं उलट गिरणात तिनं वाचायला चांगलं आहे का नाही?
हा.
अहो मला झोप लागायच्या अगोदर मी वाचते हो कारण की मला नंतर ना झोप यावं म्हणून
हाय का?
हा.
त्यामुळे मी तेव्हा पुस्तक जे आहे ना झोप यायच्या अगोदर वाचत असते आता ह्या लोकांना काय माहिती मी कशासाठी वाचते म्हणून याने मला म्हणतात ग्रहणात वाचून
पण मी काय म्हणते अं, कानावर देवा- देवाचे नामस्मरण पडलेले लेकराच्या कानावर चांगलं असते म्हणून तुला गिरणात वाच म्हणलं होतं. पण तू दोन सुद्धा वळी वाचले नाही.
बघितलं ना ती पोरगी किती किरकिरी झा किरकिरी झाली. आरू.
तुमच्यामुळं
ती तुमच्या दोघांवर गेली.
हा, लय किरकिर करते अगं ती. आज च- चावली आहे मला ती.
सारखं चावतीये काय मारतीये काय लय येण्यासारखं करते लय.
आरू ओ पप्पा काय म्हणायला तुला तू किरकिरी आहे म्हणते पप्पा.
कुठे गेली ती? लपून बसली एक तिकडं.
लपून बसले.
आता म्हणले होतं तिने पाय खाली सोडलेत का हो म्हणल्यावर पण आ-
आवाज दुखायला लागले
आता पण बस की जरा हालचाल कर की जरा.
आ- आता पण अशीच बसून
ए आता ग्रहण नाही ग चालू.
अहो तसं नाही हो दुखायला लागले तो म्हणून.
ग्रहण कालच संपलंय रात्री दीड वाजता.
माहिती आहे की मला.
मग आता ग्रहणची ती पाहू नको. बस.
ग्रहण संपले संपले मी तर अं, झोपलेच परत त्यांनी उठवलं आंघोळ कर म्हणून जा म्हणून. तेव्हा जाऊन आंघोळ
पाणी पण मी तापायला ठेवलं होतं सगळं.
अंगा आंघोळ दीड वाजता केली तू?
हो.
अयो.
दीड वाजता आंघोळ वगैरे केली.
आम्ही काय केलंय माहिती का?
हा.
असं चंद्रग्रहण बघत बघत जेवण केलंय दारात बसून.
वा. भारी.
मी पण बघितलं चंद्रग्रहण.
मी पूर्ण लागल्यापासून संपेपर्यंत आम्ही बाहेर होतो.
हो ना?
कारण की शूट चालू होता परत भात बाहेरच केला जेवण बास त्या ग्रहणाकडे बघ बघतच केलं. कसं लागतंय कसं नाही आज चंद्र कसं झाकला जातंय असं बघत आम्ही जेवण केलंय भात बनवलं.
लोक गिरणात खायचं नाही म्हणते ती ह्याने गिरणात खाल्ले
बनवून खाल्लंय अगं. काय
हा बनवून खाल्लंय. म्हणजे चव भारी लागली असेल त्याची.
एक ना कसला भारी भात झालता माहिती
आणि
मी खाल्लंय की सकाळी.
का? हा कसला झालता?
<laughs> थोडं राहिलं.
बघ ह्यानं पण ग्रहणातला भात खाल्ला ह्यानं पण खाल्ला.
आम्ही ना आम्ही रात्री काय केलं माहितीये का गिरण लागायच्या अगोदर जेवण करून मोकळं झालतो
ते एक ग्रहण म्हणजे काय आहे माहिती का? मलाच माहित नाही. सांगते परत लक्ष. ते काय असतं?
अगं ही परंपरा चालत आलेली आहे प्रत्येक असतच
ते एक प्लॅनेट आहे ना म्हणजे ग्रह ग्रह.
प्लॅनेट नाही. तीन ग्रह जवळ तीन ग्रह जवळ असे आहे- काहीतरी एका दिशेत येतात ना त्याची सावली पडल्यानंतर ती ग्रहण म्हणतात. मग ती सूर्याची पृथ्वीची त्याच्यावरनं ते ग्रहणाची नावं ठरले ठरवली जातात.
मग ती अजून ह्यांनी पण नाही ती पाहते मध्ये ती पाहिलं
पाळते ती कारण की ती अं, त्याच्यामध्ये त्याच्यात मध्ये काय तर ते अं, काय काय न- हे असतं कशा कशाची कमतर कमतरता असते ना त्याच्यामुळे ती माणसांना त्रास होऊ नये म्हणून ती ग्रहण पाळावं लागते.
Negativity ना?
ह्याच्या मागे एक शास्त्रीय करा कारण आहे.
पण हिने ती शास्त्रीय कारण किती मनावर घेतलं बघितलं? हातपाय सुजवून घेतली ती.
आता पाळा म्हटल्यावर काय करायचं?
एवढं.
पाळले ना.
तर मित्रांनो बघू शकता किती. दाखव तुझ्या हात एकदा. कमी होत आली की रे तू कालच्या पेक्षा तर कमी ती.
कालच्या पेक्षा कमी
कमी आले. इथं वाय की.
कुठे?
आता हालचाल झाली ना हालचाल.
पण काल कसले सुचले होते.
काल असे झालते. मी आले होते शूट मधनं मध्येच अं, इकडच्या साईड इकडं.
हा.
आता उतरलं तर पण तिला मी आधी पण म्हणलं होतं चालतंय पाय घसरून बसल्यावर तिला सांगितलं होतं.
एक चापट द्यायची.
पाय ती पसरून बसत जा. आता पण जरा हालचाल कर. तुला मी सकाळपासून म्हणतोय. अजून किरकोळ गोष्टीला दवाखान्यात न्यायला लावू नको. दवाखान्यात तुला न्यायचं काय नाही मी नेतो. पण जरा हा
अहो कणकणी आली अहो, कणकणी आली त्याच्यामुळे मी बसले.
फिरायचं का? कणकणी जरी आली ना तरी फिरायचं.
बरं आता फिरतेच मी बरं का.
उठ चल फिर.
उठ.
मी जाते स्वयंपाक
मग
जा लवकर.
करायला.
काय करत
जा लवकर फिर तू. उठ.
फिरते.
कधी फिरते?
आता जाते की.
लय अगं तू आळशी इतकी झाली ना की बोलायचं काम नाही.
झालं चालशी.
परत बोलल्यावर तुला राग येतो कुठल्या पण गोष्टीचा. परत म्हणते मला सोडा माझ्या घरी नाही करा ती करा.
मग बरोबर आहे सोडा की आहो घरी तर.
बस आपलं गपचिप घरी सोडा मला.
एका दिवसात पळून येशील तुला आरू एक सेकंड राहून देणार नाही माझ्या घरी सोडा आणि माझ्या घरी सोडा
हम्म. माहिती ना कसली किरकिर करते कसली करते आरू.
पुन्हा म्हणशील आता नेऊन सोडले पुन्हा म्हणशील ओ या मला न्यायला पोरगी राहीना
असं होणे म्हणजे झालं.
बरोबर.
उठ आता काय तोंड बघत बसली
अरे उठायला लागले की अहो बघा उठता पण येणार मला तर.
आज पहिला कधी खाली सोडी की.
दमाना दमाना जरा दमान चाला इकडे तिकडे चाल चल चाल जरा इकडे तिकडे हम्म, चाल पण असं दररोज चालत जा काय?
चालायच लागलं आता मी बाहेर जाऊन चालते. हा.